नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपले सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर <coughs> पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर आता कामं झालेत माझे. <coughs> तुम्हाला टायमिंग पण सांगते, मोबाईलमध्ये दिसत नसेल ना, थांबा, पूर्ण हे करते. हां, बघा, उलटा आहे कॅमेरा. 3 वाजून 53 मिनटं झालेली आहेत. ठीक आहे, तर ह्या टायमाला माझं काम झालेलं आहे. तर मी आज आता घरात एवढं, मला सांगा, एवढी घाण कशी होते? <clears throat> मी पुढं करत जाते साफसफाई. आता आज केलं नाही तर ही बघा, असं होऊन जाते. एवढी साफसफाई करावी लागते, एवढी साफसफाई. तिघं भावंड भेटले एकमेकाला तर झालं, मी बघतच बसाय पाहिजे. एवढं चांगलं घर होऊन जात आहे. तर पुढं मी करत जाते, माग हाय तसंच होतंय, हाय तसंच होतंय. काय खरं नाही. आता मी इतके कपडे धुतलेत, इतके कपडे धुतलेत, वॉशिंग मशीनची घ्यायचा प्रयत्न चाललेला आहे. तुम्ही नका काळजी करू. पण एवढी कपडे धुतलेत आणि मोसम पण बघून घ्या आता बाहेरचं. तुम्हाला खोटं वाटेल, एक मिनिट दाखवते. उचलता उचलना. हे दोन्ही बकेट भरले. हां, आणि अजून खाली ना पूर्ण पोछा बिछाची एक छोटी बकेट पिंक आपली ती आहे. तर थांबा, टिकली लावून आले, तुम्हाला काय सांगायचं आहे. तर तुमच्या चिऊने टिकली लावली आणि ही आहे आपला बाहेरचा दरवाजा. तर मला बघा तुम्ही, मी बाहेर ठेवून येते पहिलं. हे पोछा वगैरे उचलते आणि पोछा बिछा बाहेर. आज थोडासा म्हणजे हे निघालेलं आहे ऊन थोडंसं, त्याच्यासाठी ना आपण बाहेर जाऊ. आता तुम्हाला दाखवते, बकेट उचलता उचलता ना. आणि ही दोन सुकाय टाकलेली तुमच्या जावई बापूंचे. आज बिस्तरवर टाकून ठेवते ना, जास्त थंड्या खूप आहेत, किती गादीवर काय टाकलं तरी कांबरून घ्यावं लागतं लय, त्यामुळं हे ठेवून येते मी. तर चला, तुम्हाला दाखवते बाहेरचा मोसम. ओ हो, स्टँड पण आपली ही होय ना. पाऊस पाणी पाणी आलंय वाटतं नळाला, मला असं वाटतंय. तर हे सगळं मी टाकते पहिला. हे एकत्र काढून ठेवूया आपण. लय आज कपडे, लय म्हणजे लय, सांगू शकत नाही मी, एवढे कपडे आहेत. पहिलं पोछा टाकते, तिकडं पोछा टाकते भिंतीवर. तिकडं सुकून जातं ना, त्यामुळे. तर रुमाल आहे हा, कुठंतरी बांधायचा. दादूचे कपडे, पिलूचे कपडे आहेत. आज खूप निघाले. ट्रॅक सूट पण आहे ना शाळेचा, त्यामुळे.
ट्रॅक सूट काढल्यानंतर काय खूप म्हणजे हे होतं. फक्त ट्रॅक सूट घालते. इकडं कपडे लय आहेत, बसणारच नाही अजून एवढी शाळेचे कपडे. ऊन बघा, ऊन दाखवते. ऊन थोडंसं आहे ना, हाय थोडंसं ऊन, त्याच्यामुळंच तर मी काढलेत कपडे धुयाला. हे पिलूचं आहे. पिलू गाई बसलेली आहे आत पप्पांना मांडी घेऊन. हे बघा, काय केला, पांढरा कपडा आहे, ड्रेस दादूचा, पिलूचा ही आहे. लय म्हणजे लय पळापळी पळापळी पळापळी. सॉक्स कुठं तरी टाकायचा, खूप कपडे आहेत ना, टाकते हे जास्त. काय करायचं. पिलूचा काळा सॉक्स आहे एक, असे काळे सॉक्स आहेत पिलूचे, मोठे मोठे. हे बघा केवढे सॉक्स, एवढे मोठे मोठे. दादाचा आहे नॅपकिन. पाणी पुसून काढते तरी कुठनं राहिलं असेल एवढं पाणी, लय पाणी. हां दिसतंय का? हां पाणी दिसतंय. आणि आता हा दुसरी बकेट तर ह्याला टाकते फटाफट फटाफट सॉक्स टाकते इथं, इथं टाकते. इमानं बघा, इमानं लय आहे. उलटा करते दादूचा ड्रेस. आणि ही तार आहे की पण तिथं थोडं ऊन येत नाही, थोडंसं पडलेलं आहे आता ऊन. तर संध्याकाळच्या वेळेला ऊन येतं आपल्याकडं, दिवसाचं येत नाही त्यामुळं. आणि माझी पण कामं त्याच वेळी होते, मग ते आपल्याला बरोबर आहे. दिवसभर तिकडच्या साईडला जातं, समोर क्वार्टर नाहीत का त्यांच्या साईडला जातं, आणि रात्रीचं आपल्याकडे येतं संध्याकाळ थोडंसं आहे का ना. ऊनच पडत नाही, हवा असते थंड. काय करायचं लय मी ॲडजस्ट करून घेते. एक मिनिट, मोठा होईल व्हिडिओ, तुम्हाला दाखवते मोसम. कंबर तुटली माझी पूर्ण. हा माझा शेवट पंजाबी पटियाला, हा तर लय घेतो जागा, ह्याला इथं टाकू आपण. लय म्हणजे लय गॅलरी आहे म्हणून बरं झालं, गॅलरी नसली तर काय खरं नव्हतं. दाखवते कपडे तुम्हाला, एकाव एक एकाव एक टाकलेत. इथं पण ठेवलेत अजून कपडे इथं खाली. इथं वर आहे दोन रशा, त्या आतल्या साईडला आहेत ना, त्यामुळं. चला तुम्हाला दाखवते मोसम. तर हे बघा, हे बघा, विमान लय आहे. ही बघा गेली, दिसत नाही डोळ्याला एवढं. ओनू पडली असती. इथं ना पाणी झालंय ना, हे बघा पाणी चाललंय. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. बघा, पाणी चाललंय टंक्या भरून, दिसतंय ना? असं चाललेलं आहे. इथं असं आहे पाणी पाणी. कुत्रं बघा तिकडं. मोसम शेवग्याचं शेंगाचे पानं फुटायला लागली. हां, हे दिसतंय ना आता तरी बघा. हां, दिसायला हे झालंय. हे बघा, ऊन आलंय ना थोडंसं. कॅमेरा पण चालेना झालं. इकडं बघा, ह्यांची कपडे सगळी सुकली संध्याकाळची वेळ आणि आपली येतात आत्ता. तर चला आता आता घरात बंद करून ठेवले दरवाजा वगैरे सगळं, हे का नाही? क्यों, मोबाईल ढूंढ रहा है क्या? बस बघितलं का, सोनू मोबाईल हुडकत फिरवतो या.
पप्पा पे गया था.
हां, फरशी पुसती एवढी पायातली, नाही तर पडायची वेळ येईल ना. ते का ही लय गॅलरीतली आपले हे पैकी. नाही तर पाणी गिर सांडलंय ना आपलं ही फरशी. बाहेर आपण कपडे सुकवले ना, मग त्याच्यात बघा किती पाणी आलंय. हो, म्हणून मग हे पुसते ना इकडं, पुसून ठेवून बाहेरच जाऊया. सुकवलंय. हा बेटा, मैं आ रही हूँ. सोनू बसलाय बघा शेकत. हे आता गायू साडी घालून घालून नाचून नाचून गेली. आता भाज्या आणलेल्या, भाज्या पण काढल्या नाहीत एवढं. आता वाजले 4:15 वाजून गेल्या, भाज्या तसंच पडलेत. क्या ढूंढ रही है? इकडं बघा, पिलू कशी. पिलू, उधर से निकल.
छूना मत उसको.
इधर पाणी ते फ्रीजच्या मागं आहे ना, गळतं नाही बे पाणी, ती आहे. फ्रीजच्या मागं पाणी टपकतंय, त्याला बघते. भाज्या काढते. काय माहिती त्याच्यात काय काय.
मैं अंगूर खा लूं मैं?
क्या अंगूर? एक करेले लाए है अभी बार. तर करेले आणलेत. पप्पाने अमृत लाया क्या?
नहीं, चीकू.
काय काय खूप आणलेलं दिसतंय. ठीक आहे, तर चला, बाय करतो.
बाय.
किशाला झोपवलंय ना, पप्पाच्या हातात झोपले, बलून घेऊन खेळतोय. तर चला, किचन बघा, साफसफाई केलेली आहे. क्लीन झाले ना? हा, लय क्लीन आहे. तिथून बघा, चोर चोर झोपले गाय आणि पप्पा त्यासाठी.
मैं क्योंकि मैंने बोला था, अरे मेरा ये
चला, पाहिजे. किशा सो गया?
नहीं, नाटक कर रहा है.
नहीं, सो गया, सो गया.
सो गया, मैं गई ना.
मैं जाके अभी जब कपड़े पहन रहा था, पापा के सामने ऐसे ना मुझे.
नहीं, नाही, नींद आ गई. मी पप्पी घेरायला गेली ना आता कपडे धुवून, त्यावेळी असं झोपले, झोप डुलक्या घेत होता.
तेरे बाद मैं
सोनूला कळत नाही डुलक्या काय असतंय.
अगर मैं जीतूंगा.
हाँ, तुझे डुलका कळत है? समझ में आता है?
हाँ.
क्या होता है?
उंगरा.
उंगना कैसे करते? इतना जोर से पिलू जुबा कसं, कैसे पिलू?
ती ती डोळ्यात पेंगल्यासारखं करत होती. मग मी आले पप्पी घेऊन आणि पप्पापाशी आले. हा, पिलू, सोनू, गाई तिथेच होते. तर चला, काळजी घ्या. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. कपडे टाकलेत आणि शाळेला उद्या सुकली मग बरं, नाही सुकली ना काय खरं नाही. सगळे ड्रेस धुतलेत आज मी सोनू पिलूचे, सगळे सॉक्स, सगळे ड्रेस. काळजी घ्या, धन्यवाद. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या दोघांची नाटकं बघा. त्याच्यावर पडायचं भेट जा.
Point, point, point.
हां, काळजी घ्या, धन्यवाद.